जय शिवराय शेतकरी मित्रांनो, रेग्युलर शेतकऱ्यांना कर्जमाफी, त्यासोबतच थकीत शेतकऱ्यांना कर्जमाफी, हिवाळी अधिवेशन सुरू आहे. तर या नागपूरमध्ये कर्जमाफी संदर्भामधील काल बैठक पार पडली. त्यामधील बच्चू कडू सोबतच मध्यवर्ती बँकेचे सर्व अध्यक्ष, सर्व उपाध्यक्ष विदर्भातील यांना बोलवण्यात आलं आणि ते बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये रेग्युलर कर्जदार शेतकऱ्यांचं काय, त्यासोबतच जे काही प्रवीण सिंग परदेशी आहे यांच्या अध्यक्षतेखाली ते बैठक पार पडण्यात आलेली आहे. त्यामध्ये कोणते कोणते महत्त्वाचे मुद्दे त्या बैठकीमध्ये मांडण्यात आले आणि कशी पारदर्शक कर्जमाफी करण्यात येईल, त्यासोबतच ज्या ज्या अधिकाधिक शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ कसा देण्यात येईल या संदर्भामध्ये बैठक पार पडली. तर सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार. तर शेतकरी मित्रांनो, हिवाळी अधिवेशन सुरू आहे. या हिवाळी अधिवेशन दरम्यान बच्चू कडू यांच्या आग्रही मागणीनंतर त्यांनी सातत्यानं प्रवीण सिंग परदेशी यांना फोन करू करू कुठंतरी काल नागपूर येथे हिवाळी अधिवेशन दरम्यान सर्व विदर्भातील मध्यवर्ती सोसायटी संस्था जे काही अध्यक्ष आहे मध्यवर्ती संस्थेचे, त्या सर्व अध्यक्षांना आणि उपाध्यक्षांना त्या बैठकीस आमंत्रण देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये सर्व बैठकीस उपस्थित होते. कर्जमाफी संदर्भामध्ये सविस्तर चर्चा करण्यात आली. त्यामध्ये महत्त्वाचा भाग म्हणजे रेग्युलर कर्जदार, ज्या शेतकऱ्यांना नियमित कर्जाची परतफेड करता पण त्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळत नाही, फक्त त्यांना सानुग्रह अनुदान पंचवीस हजार पन्नास हजार मिळत मिळण्यात आलेले आहे आजपर्यंत, आणि काही शेतकरी आजही वंचित आहे सानुग्रह अनुदानापासून. तर त्यामध्ये आग्रही मागणी होती सर्वांची की रेग्युलर शेतकरी या वर्षीचा ज्या शेतकऱ्यांना मागील जून पं दोन हजार पंचवीसमध्ये कर्ज उचललं होतं आणि अतिवृष्टीच्या संकटामुळे आज कोणताच शेतकरी कर्जाचा भरणा करू शकत नाही. थकीत शेतकऱ्यांसोबत जे काय आकडेवारी समोर आली त्या आकडेवारीनुसार चोवीस लाख शेतकऱ्यांवर पस्तीस हजार चारशे सहासष्ट कोटीचं कर्ज हे थकीत आहे. त्यासोबतच आता चालू वर्षाचा शेतकरी देखील त्या कर्जमाफीमध्ये हा सामील झालेला पाहिजे. त्यासाठी सर्वांची आग्रही मागणी होती बच्चू कडू सोबत की या कर्जमाफीमध्ये रेग्युलर कर्जदार शेतकरी, नियमित कर्जदार शेतकरी हा आला पाहिजे. यासाठी महत्त्वाची भूमिका त्या बैठकीमध्ये पार पडली. कारण याच्या बच्चू कडूंनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितलं की यांच्या भूमिकेमध्ये रेग्युलर कर्जदार शेतकऱ्यांचा म्हणजे कोणताच असं धोरण हे आखण्यात आलेलं नाही. त्यामुळे आता एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये जो काही अहवाल येईल त्यानुसार कर्जमाफीची रूपरेषा समोर हे ठरवण्यात येईल व तीस जूनच्या आत, तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी हे मिळणार आहे.
पण रेग्युलर शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात यावी अशी आग्रही भूमिका त्यामध्ये सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि बच्चू कडूंनी यांनी घेतलेली आहे, प्रवीणसिंग परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली. म्हणून कुठंतरी आता नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना कुठं ना कुठं आता कर्जमाफीचा लाभ हा मिळू शकतो. पण आर बी आयच्या नियमानुसार ज्या शेतकऱ्यांचं कर्ज हे रेग्युलर आहे त्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळत नाही. पण याच्यावर आता तोडगा काढून आता कोणती महत्त्वाची अपडेट किंवा भूमिका आता ते जे काय कर्जमाफीसाठी समिती तयार केली त्यांच्यामार्फत येईल किंवा बच्चू कडू यांच्याकडून जी काही अपडेट येत राहील ती आपण सविस्तर अपडेट तुम्हापर्यंत पोहोचत राहू. तोपर्यंत धन्यवाद.